जय श्रीराम, जय सियाराम. रामरक्षा स्तोत्र पठण आर एस पी या उपक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण रामरक्षा स्तोत्र पठण या उपक्रमाबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. सर्वप्रथम रामरक्षा स्तोत्र पठण या उपक्रमात सहभागी होण्यासाठी तुम्ही इच्छा व्यक्त केल्याबद्दल तुमचे धन्यवाद, तुमचं कौतुक आणि अभिनंदन. या उपक्रमामध्ये कोण सहभागी होऊ शकतो? तर कोणीही कोणीही व्यक्ती या उपक्रमामध्ये सहभागी होऊ शकतो. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी भाषा, लिंग, धर्म, वर्ण, जात, वय, देश, राष्ट्रीयत्व किंवा कोणत्याही प्रकारचे सामाजिक बंधन नाही. ज्यांना इच्छा आहे ते खालील योग्य वयोगटानुसार सहभागी होऊ शकतात. पहिला गट आहे बालराघव गट, वयवर्ष दहापर्यंत. त्यानंतर दुसरा गट आहे रघुनंदन गट, वय अकरा ते वीस वर्ष. तिसरा गट आहे राजाराम गट, एकवीस वर्ष व त्याहून अधिक. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? तर या उपक्रमात सहभागी होण्यासाठी तुम्हाला रामरक्षा स्तोत्र पठण करत असतानाचा स्वतःचा व्हिडिओ बनवायचा आहे आणि व्हिडिओ बनवताना पुढील सांगितलेल्या सूचना आणि नियमांचं पालन करायचं आहे. व्हिडिओ कसा बनवायचा? तर व्हिडिओच्या सुरुवातीला दोन गोष्टी तुम्हाला अनिवार्य सांगणं, बोलणं जरुरी आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमचं नाव सांगायचं आहे, तुमच्या गटाचं नाव सांगायचं आहे. उदाहरणार्थ की मी शिवराम कृष्णात बोरगावकर राजाराम या गटातून सहभागी होत आहे Shiv's Astrology आयोजित रामरक्षा स्तोत्र पठण या उपक्रमात. हे झाली पहिली गोष्ट. आता दुसरी गोष्ट, तुम्ही एक दोन मिनिटांमध्ये थोडक्यात तुमच्या आई वडिलांचं, पतीचं नाव सांगायचं आहे. विवाहित स्त्रियांनी त्यांच्या प पतींचं नाव सांगावं आणि स्वतःबद्दल, तसेच आई वडील किंवा पती काय करतात त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं आहे. फॅमिली बॅकग्राऊंड तुम्हाला इथे सांगायचं आहे. यानंतर तिसरी एक गोष्ट आहे जी की ऑप्शनल आहे, ऐच्छिक आहे, ज्यात तुम्ही रामरक्षा, प्रभू श्रीराम, रामकथा, रामायणाचं समाजासाठी काय महत्त्व आहे हे ही गोष्टसुद्धा तुम्ही एक दोन मिनिटात सांगू शकता. वरील दोन गोष्टी सांगून झाल्यानंतर तुम्ही रामरक्षा स्तोत्र पठणाला सुरुवात करायची आहे. तुम्ही रामरक्षा स्तोत्र जे आहे ते बघूनही बोलू शकता किंवा न बघता सुद्धा बोलू शकता. स्तोत्र पठण करत असताना तुम्ही वाद्य, संगीत किंवा सोबत कितीही जोडीदार घेऊ शकता.
व्हिडिओ जेवढा छान, प्रेझेंटेबल, सादर करण्यायोग्य बनवता येईल तेवढं चांगलं. व्हिडिओ शूट झाल्यानंतर आता तुम्हाला योग्य ते एडिटिंग करायचं आहे आणि एडिटिंग करत असताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की शिव्ज ॲस्ट्रॉलॉजीचा हा जो लोगो आहे तुम्हाला सर्वात वर उजव्या कोपऱ्यात हा लोगो पेस्ट करायचा आहे, टॉप राईट हँड साईडला, आणि त्या लोगोच्या खाली शिव ॲस्ट्रॉलॉजी डॉट कॉम असं लिहायचं आहे. याचं सॅम्पल तुम्ही या पी डी एफमध्ये पाहू शकता. अशा पद्धतीने हे हा लोगो आणि खाली शिव ॲस्ट्रॉलॉजी डॉट कॉम असं लिहिलेलं आहे. हा लोगो तुम्हाला व्हिडिओमध्ये पेस्ट करायचा आहे सर्वात वर उजव्या कोपऱ्यात. अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ शूट करायचा आहे आणि नमुना सॅम्पल व्हिडिओज देखील तुम्ही पाहू शकता. खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवरती देखील प्लेलिस्टमध्ये तुम्ही सॅम्पल व्हिडिओज पाहू शकता. आता व्हिडिओ पूर्ण बनवून झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे तर दोन गोष्टी करायच्या आहेत. एक म्हणजे तुमच्या यूट्यूब अकाउंटवरती आणि दुसरं म्हणजे इंस्टाग्राम अकाउंटवर. या दोन ठिकाणी हा व्हिडिओ तुम्हाला पोस्ट करायचा आहे, अपलोड करायचा आहे. कशा पद्धतीने पोस्ट करायचा ते आपण पुढे पाहूयात. व्हिडिओ पोस्ट शेअर कसा करावा तर व्हिडिओ अपलोड करत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट व्हिडिओचं जे टायटल आहे, जे शीर्षक आहे, तुम्ही हे अशा पद्धतीने देणं गरजेचं आहे. जसे की तुमचं नाव, चालू वर्ष आणि हॅशटॅग वापरायचं आहे रामरक्षा शिव ॲस्ट्रॉलॉजी हा हॅशटॅग वापरायचा आहे. जसं की उदाहरणार्थ विजय प्रकाश देशपांडे दोन हजार पंचवीस हॅशटॅग रामरक्षा शिव ॲस्ट्रॉलॉजी. यूट्यूब आणि इंस्टाग्राम दोन्हीसाठी अशाच प्रकारे शीर्षक टायटल तुम्हाला वापरायचं आहे. लक्षात ठेवा, व्हिडिओ पोस्ट करत असताना टायटल या शीर्षकामध्ये खालील हा जो हॅशटॅग आहे तो अवश्य नमूद करावा, हॅशटॅग रामरक्षा शिव ॲस्ट्रॉलॉजी. आता नेक्स्ट तुम्ही पहिल्यांदा यूट्यूबवर तुमचा व्हिडिओ अपलोड करा वर सांगितलेल्या शीर्षकाप्रमाणे.
यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करून झाल्यानंतर तोच व्हिडिओ तुम्हाला तुमच्या इंस्टाग्रामवर सुद्धा अपलोड करायचा आहे. परंतु इंस्टाग्रामवर तीन मिनिटापेक्षा जास्त लांबीचा व्हिडिओ पोस्ट करायला काहीशी मर्यादा असते, त्यामुळे इंस्टाग्रामवर संपूर्ण व्हिडिओचा फक्त दोन तीन मिनिटाचा काही भाग, ठीक आहे, हा तुम्हाला रील म्हणून पोस्ट करायची आहे. शीर्षक जसं वर सांगितलं त्या प्र पद्धतीने असावं. त्याचबरोबर इंस्टाग्रामवर पोस्ट करत असताना, रील पोस्ट करत असताना आमच्या Shiv dot astrology underscore official या इंस्टाग्राम पेजला देखील टॅग करायचं आहे, जेणेकरून आमच्याही लक्षात येईल की ती रील तुम्ही शेअर केली आहे. आता इंस्टाग्राम आणि यूट्यूब या दोन्ही ठिकाणी तुम्ही तुमचा व्हिडिओ अपलोड केला आहे. खूप छान. आता हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर, पोस्ट करून झाल्यावर तुम्हाला तुमचा हा व्हिडिओ आम्हाला सबमिट करायचा आहे, शेअर करायचा आहे आमच्यासोबत. तर व्हिडिओ सबमिट कसा करावा, दाखल कसा करावा याची माहिती पुढे मी दिली आहे. यूट्यूब आणि इंस्टाग्राम या दोन्ही ठिकाणी तुमचा व्हिडिओ पोस्ट करून झाल्यावर तुम्हाला तुमचा व्हिडिओ आम्हाला शेअर सबमिट करायचा आहे. यासाठी तुम्ही वेबसाईटला भेट द्या. तिथे एक तुम्हाला बटन दिसेल की नोंदणी आणि व्हिडिओ सबमिट करा, असं एक बटन तिथे तुम्हाला वेबसाईटवर दिसेल, शिव ॲस्ट्रॉलॉजी डॉट कॉम या वेबसाईटवर, किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये देखील ती लिंक मी देत आहे इथे. त्या लिंकवर क्लिक करून तुमची माहिती आणि तुमचा व्हिडिओची लिंक तिथे तुम्हाला शेअर करायची आहे, तिथे सबमिट करायची आहे. अशा पद्धतीने ही सर्व प्रोसेस असणार आहे. व्हिडिओ सबमिट करण्याची अंतिम तारीख जी आहे ती एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. यानंतर बक्षीस कोणाला मिळालं आहे हे जाहीर करण्याचा साधारण कालावधी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस महिना अखेरपर्यंत असेल आणि पुढे बक्षीस वितरणाचा कालावधी आणि त्याची पद्धत एकमेकांच्या सोयीनुसार पुढे ठरवली जाईल. बक्षीस ठरवताना काय निकष, क्रायटेरिया असतील तर व्हिडिओचे सादरीकरण, व्हिडिओची मांडणी, सादरीकरण, उच्चार, भावना, स्टोरी, स्वतःबद्दल व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेली माहिती आणि इतर माहिती, संगीत इत्यादी गोष्टी बक्षीस ठरवताना विचारात घेतल्या जातील.
लक्षात ठेवा, हा उपक्रम दरवर्षी आयोजित केला जाणार आहे. प्रत्येक वर्षीचे अपडेट्स, वेळापत्रक, नियम, गट आणि बक्षिसांची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या अधिकृत वेबसाईटला कृपया भेट देत राहणे किंवा सोशल मीडियावर आम्हाला फॉलो जरूर करणे. नियमितता आणि सातत्य महत्त्वाचं आहे. दरवर्षी सहभागी होणाऱ्यांना आगामी उपक्रमांमध्ये अतिरिक्त गुण, बोनस पॉईंट, लॉयल्टी पॉईंट्स मिळू शकतात आणि बक्षीस मिळवण्यासाठी त्यांचे चान्सेस जास्त वाढू शकतात. या उपक्रमामध्ये काय नियम व अटी असणार आहेत? तर या पी डी एफ डॉक्युमेंटमधील सर्व सूचनांचे पालन करणे अनिवार्य आहे. बक्षीस जाहीर झाल्यानंतर तुम्ही तुमच्या सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर बक्षीस मिळण्याबद्दल आम्हाला टॅग करून तुम्ही ते मान्य, ॲक्नॉलेज करणं आवश्यक आहे. कशा पद्धतीने त्या गोष्टी होतील ते पुढे सांगण्यात येईलच. आणि जर ते तुम्ही ॲक्नॉलेज केलं नाही, शेअर केलं नाही तर तर बक्षिसासाठी तुमचा रस नाही असे समजून बक्षीस जे आहे ते दुसऱ्या पात्र असलेल्या सहभागी व्यक्तीला देण्यात येईल. या उपक्रमाअंतर्गत सबमिट झालेल्या सर्व व्हिडिओजमधून काही निवडक व्हिडिओ शिव्ज ॲस्ट्रॉलॉजीच्या सोशल मीडियावर शेअर केले जाऊ शकतात आणि यासाठी तुमची हरकत नसावी. उपक्रमाबाबत कोणतेही बदल अथवा कोणताही निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार आयोजकांकडेच असेल. आवश्यकतेनुसार कोणत्याही वेळी कोणताही निर्णय किंवा बदल करण्यात येऊ शकतो. अंतिम सर्व निर्णय अधिकार आयोजकांकडेच असतील. या व्यतिरिक्त इतर काही प्रश्न, शंका असतील किंवा उपक्रमाबद्दल जर काही सूचना, प्रतिक्रिया द्यायची असेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून, मेसेज करून सांगू शकता किंवा आम्हाला इथे दिलेल्या ईमेलवर सुद्धा मेसेज नक्कीच करू शकता. आम्ही आपल्या सूचना आणि सल्ल्यांचा नक्की विचार करू. धन्यवाद.